नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती चंद्रपूर, आवक दोनशे सात क्विंटल, कमीत कमी तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसंतरा तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती धुळे, आवक सात क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार चाळीस, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती, आवक सात हजार पाचशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्र चार हजार एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार दोनशे तेरा रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर, आवक सहाशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली, आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती भोकरदन, आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. भोकर, आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एक्क्याण्णव, सरसंद्र चार हजार एकतीस, जास्तीत जास्त चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका, आवक सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. जिंतूर, आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकशे तीस रुपये चार हजार एकशे अडतीस रुपये क्विंटल. बाजार समिती मूर्तिजापूर, आवक अठराशे क्विंटल, कमीत कमी चौतीसशे पासष्ट, सरसंद्र अडतीसशे वीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड, आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वरुड, आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्र तीन हजार आठशे एकोणऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.